नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो तीच माणसं विश्वासाने गळा कापणारे असतात. अजित कुमार पाटील, जत प्रतिनिधी. हे कलयुग असून आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो तीच माणसं आता विश्वासाने गळा कापणारे आहेत. राजकारणात भावनिक होऊन चालत नाही, तर जनतेसोबत जावे लागते, असे प्रतिपादन रासपचे नेते अजित कुमार पाटील यांनी उद्योगपती महादेव हिंगमेरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी वाळेखिंडीच्या लोकनियुक्त सरपंच वसुधा हिंगमेरे, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वाळेखिंडीच्या लोकनियुक्त सरपंच वसुधा हिंगमेरे, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रासपाचे युवा नेते अजित कुमार पाटील म्हणाले की महादेव हिंगमेरे हे विकासाचे ध्यास असलेले युवा नेतृत्व आहे. राजकारणात काही वेळा ते भावनिक होतात. भावनिक झाले की निर्णय चुकत असतो. ही नाथाची पंढरी असून जनतेचे मत विचारात घेऊन निर्णय घ्यावे लागते. महादेव हिंगमेरे यांनी सांगितल्यानंतर रासपाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवराव जानकर यांच्या फंडातून वाळेखिंडी गावाला निधी, आमचे नेते महादेवराव जानकर यांच्या फंडातून 10 लाखाचा निधी वाळेखिंडी गावाला दिला असून या ठिकाणी हायमोस्ट पोल बसवण्यात आले आहेत. आणखी काही कामे प्रस्तावित असून तेही या गावाला देण्याचा प्रयत्न करत असल्याचे अजितकुमार पाटील म्हणतात. ज्यांना तुम्ही मदत केला ते तुम्हाला येणाऱ्या काळात मदत करतील की नाही हे माहीत नाही, मात्र राष्ट्रीय समाज पक्ष तुमच्यासोबत असून तुम्ही येणाऱ्या काळात पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य व्हावे ही आमची इच्छा आहे. जर काही अडचण आल्यास राष्ट्रीय समाज पक्षाचे दरवाजे आपल्यासाठी खुले असे सांगत वसुंधरा योजनेमधून चांगले काम केले असे केले असल्याची कौतुकाची थाप रासपाचे युवा नेते अजित कुमार पाटील यांनी.
त्यामुळे राजकारणामध्ये जनतेच्या सोबत आपण राहिलं पाहिजे. जनतेच्या मनात जे भूमिका आहे गावच्या.